अनेक पुराणे आणि प्राचीन ग्रंथ शूर्पारकाचा प्रदेश भगवान विष्णूचा सहावा अवतार परशुरामाशी जोडतात. असे म्हटले जाते की परशुरामानेच भगवान वरुणाला समुद्र मागे घेण्याची आज्ञा दिली, ज्याने केरळ आणि कोकणची भूमी निर्मळ झाली. त्यांनी कोकण ब्राह्मणांना भेट म्हणून दिले. उत्तर कोकण प्रदेशाला एकेकाळी शूर्पारका म्हटले जात असे, ज्यात सध्याचे सोपारा वसई विरार भाग समाविष्ट होते. शूर्पारका हे नाव संस्कृत शब्द सुरपावरून विकसित झाले आहे, ज्याचा उल्लेख त्या प्रदेशाच्या आकाराचा आहे जो विनविंग टोपलीसारखा दिसतो. अशीही आख्यायिका आहे की या प्रदेशावर नरकासूर आणि विमलासूर या दोन राक्षसांचे राज्य होते. दोघांचाही परशुरामांनी वध केला होता आणि ज्या ठिकाणी त्याचे बाण पडले त्या ठिकाणी निर्मळ सरोवर आणि विमला सरोवर नावाचे दुहेरी सरोवर निर्माण झाले. त्यांनी वसई प्रदेशात विमलेश्वर महादेव मंदिर आणि 64 योगिनी तसेच 108 तीर्थकुंडांची किंवा पुष्करणींची स्थापना केली. हे स्कंद पुराण आणि पद्मपुराणाच्या पवित्र संपादनांमध्ये उद्धृत केलेले आहे. एखाद्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून मिथक आणि दंतकथा ज्ञानवर्धक किंवा त्रासदायक असू शकतात. परंतु निर्मळ गावातील दुहेरी तलावाच्या आसपासच्या परिसरात अनेक दंतकथा आहेत. हा प्रदेश पोर्तुगीजांच्या आधी मौर्य, राष्ट्रकूट, चालुक्य, गुजरातच्या सुलतानांनी राज्य केला होता. चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखालील मराठ्यांनी पोर्तुगीजांकडून या भागाला वेढा घातला. त्या काळात वसई आणि आजूबाजूला बरीच मंदिरे बांधण्यात आली. नालासोपारा वसई पट्ट्याशी रिलेटेड अनेक दंतकथा आहेत आणि ते अडखळल्यावर जिथे पौराणिक कथा, दंतकथा आणि इतिहास एकमेकांना छेदून कथा तयार करतात, मी त्या ठिकाणाची कथा कथेनुसार आणि तुकड्यांमध्ये शोधायचे ठरवले. सुर्लेश्वर महादेव हे भगवान शिव तसेच सुरलेश्वरी मातेला समर्पित असलेलं छोटेसं मंदिर आहे. वर्षातील काही विशिष्ट दिवसांमध्ये कुटुंबातील प्रिय सदस्याच्या मृत्यूसाठी केल्या जाणाऱ्या अंत्यकर्म विधींसाठी जवळच्या भागात प्रसिद्ध आहे.
मंदिरासमोर पहिली गोष्ट लक्षात येते की दोन स्मारके आणि काही तुटलेले शिल्पे आहेत. एका लहान उंच व्यासपीठावरील एक स्मारक पादुका आहे, तर दुसरे स्मारक शंकराचार्यांच्या शिष्याची समाधी आहे, ज्यांची समाधी मोठ्या शंकराचार्य मंदिरात आहे. त्याच्या पुढे दोन तुटलेली शिल्पे आहेत. त्यापैकी एक वेणी असलेली देवीची आहे, जी स्पष्टपणे दिसते, फारशी चांगली नाही, अलंकार शांत गुंतागुंतीचे तरीही अखंड आहे. हे शिल्पे एकतर तुटलेले आहेत किंवा जमिनीत बुडाले आहेत. दुसरे शिल्प स्पष्टपणे तुटलेले आहे, त्याला दोन चेहरे आहेत आणि त्यापैकी एक दाढी आहे. तिसरा चेहरा खराब झाल्याचे दिसते. दोन्हीही दिसणाऱ्या चेहऱ्यांना कानातले आहेत. या ठिकाणापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या चक्रेश्वर महादेव मंदिराच्या आवारात असलेल्या ब्रह्मदेवाची भव्य मूर्तीप्रमाणेच दाढीचा चेहरा दिसतो. मंदिराच्या अगदी बाहेर गाय वासरूचा एक दीपस्तंभ आणि दगडी शिला आहे. गाय आणि वासरू दगड हे गायीला राज्यकर्त्यांनी दिलेले जमीन अनुदान असल्याचे दर्शवते. गाईचे दूध हे अनुदान घेणाऱ्याला लाभदायक आहे. मुख्य शिवमंदिरात प्रवेश करण्यापूर्वी देवी सुरलेश्वरी मातेला समर्पित मंदिर आहे. ती नवसाला पावणारी माता आहे असे म्हणतात, म्हणून लोक इथे इच्छा घेऊन येतात आणि इच्छा पूर्ण झाल्यावर एक छोटी लाकडी मूर्ती कृतज्ञता म्हणून अर्पण केली जाते. मुख्य शिवमंदिरात काही विशेष वैशिष्ट्ये आहेत जी कोकणातील मंदिरांमध्ये आढळते. गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराला दोन्ही बाजूला दोन मूर्ती आहेत. एक तांबड्या रंगात गणेशाची आहे, जी या प्रदेशातील गणेशाचा सामान्य रंग आहे असे दिसते.
इथे येताना एका छोट्या गणेश मंदिरातून गेले होते मी. त्याच रंगाची गणेश मूर्ती त्याच पोजमध्ये होती. प्रवेशद्वाराच्या दुसऱ्या बाजूला असलेली दुसरी मूर्ती शांतादुर्गा देवीची आहे, जी मुंबईतील दुर्मिळ आहे, परंतु कोकण आणि गोव्यात मोठ्या प्रमाणावर पूजा केली जाते. गर्भगृहात शिवलिंग आणि पार्वतीची छोटी मूर्ती आहे. गर्भगृह दोन पायऱ्यांनी खालच्या पातळीवर आहे. पांढऱ्या संगमरवरी नंदीने गर्भगृहाचे रक्षण केले आहे, जे अगदी नवीन बांधलेले दिसते. नालासोपारा इथून गिरीजसाठी थेट बस पकडा आणि शंकराचार्य मंदिरात उतरा. स्मशानभूमीच्या समोरून जाणारा रस्ता घ्या. मंदिर निर्मळ तलावाच्या पलीकडे आहे. शंकराचार्य मंदिरापासून पोचायला 5 मिनिटं लागतात. सुर्लेश्वर मंदिराच्या शांत मिठीत घालवलेला एक दिवस. आंतरिक शांती आणि आध्यात्मिक कायाकल्पासाठी अवश्य भेट द्या.
ते ठेव ना त्याला. अरे, रात्री परत उतरायला लागेल मग.